मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, मुंबईमध्ये काळा घोडा फेस्टिवल सुरू आहे. पण काळा घोडा असं नाव का पडलं, मी तुम्हाला सांगते. 1870चा काळ, मुंबईतला फोर्ट एरिया हा ब्रिटिश राजवटीच्या अंतर्गत होता. त्यामुळे इथे इंग्लंडचा राजा एडवर्डच्या स्मरणार्थ एक काळ्या घोड्याचा भव्य पुतळा उभारण्यात आला. काळ्या दगडाचा हा घोडा इतका अप्रतिम होता की त्या चौकाचं नावच काळा घोडा चौक पडलं. पण कालांतराने ब्रिटिश राजवट संपली आणि हा पुतळा देखील तिथून काढण्यात आला. पण तरी देखील मुंबईकरांच्या मनात आणि स्मृतीत हा काळा घोडा अजरामर झाला आणि त्या घोड्याचं स्मरण म्हणून मुंबईमध्ये 1999 साली काळा घोडा आर्ट फेस्टिवलची सुरुवात झाली. आज हा फेस्टिवल फक्त कलेसाठी मर्यादित नाहीये, तर इथे song, dancing, chilling, food festival अशा अनेक गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतात. हा फेस्टिवल म्हणजे कलाकार आणि प्रेक्षकांच्या मनोरंजनाचा एक खास क्षण आहे. त्यामुळे तुम्ही या फेस्टिवलला नक्की भेट द्या आणि अशा रहस्यमय गोष्टी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.